नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. 3 नंतर देखील भाजपचे एबी फॉर्म स्वीकारले जात असल्याचा आरोप काँग्रेसचे नेते अशोक निंबर्गी यांनी केला आहे. निवडणुका जर पारदर्शी करायची असतील तर कोणालाही 3 नंतर एबी फॉर्म देण्यात येऊ नये अशी मागणी अशोक निंबर्गी यांनी केला आहे.
3 वाजल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे एबी फॉर्म स्वीकारले जात आहेत. याच्या विरोधामध्ये आमचे अध्यक्ष त्या ठिकाणी लढतायत. निवडणुका जर खऱ्या अर्थानं पारदर्शी घ्यायचा असेल, सत्तेचा दुरुपयोग करायचा नसेल तर 3 नंतर कुठल्याही राजकीय पक्षाचा एबी फॉर्म घेऊ नये अशी विनंती मी आपल्या माध्यमातून माननीय आयुक्तांना करतो.